नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं पंचवीसावं लेक्चर, प्रश्न क्रमांक चारशे एक्क्याऐंशी. महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोठे आहे किंवा कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न नाशिक ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत देवळा, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, निफाड. मग महाराष्ट्रामध्ये गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? तर ते आहे निफाड या तालुक्यामध्ये. आणि निफाड हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर निफाड हा जिल तालुका जो आहे हा नाशिक या जिल्ह्यामध्ये येतो. मग आपण या ठिकाणी आणखी काही पिकांचं संशोधन केंद्र बघूया. ऊस संशोधन केंद्र, ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? ते आहे पाडेगाव या ठिकाणी. काजू संशोधन केंद्र, काजू संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते आहे वेंगुर्ला, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. सीताफळ स संशोधन केंद्र, सीताफळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते आहे अंबाजोगाई. सीताफळ कुठे आहे? अंबाजोगाई. मोसंबी संशोधन केंद्र हे कुठे आहे? श्रीरामपूर. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर. त्याचप्रमाणे केळी संशोधन केंद्र, हे केळी संशोधन केंद्र कुठे आहे? तर ते आहे यावल या ठिकाणी. आणि यावल कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? जळगाव या जिल्ह्यामध्ये येतं. आपण काय काय बघितलं? गहू संशोधन केंद्र कुठे आहे बघितलं, निफाड नाशिक या जिल्ह्यामध्ये. ऊस संशोधन केंद्र पाडेगाव सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला सिंधुदुर्ग, सीताफळ अंबाजोगाई, मोसंबी श्रीरामपूर अहिल्यानगर, केळी यावल जळगाव. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे ब्याऐंशी, दालचिनी हा पदार्थ कोणत्या झाडाच्या सालीपासून मिळवतात? हा प्रश्न वाशिम ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत क्विनिन, कारा, सिनॅमोन आणि यापैकी नाही. मित्रांनो, दालचिनी हा जो पदार्थ आहे हा मसाला जो आपण बनवतो किंवा मसाल्याचा पदार्थ असं ज्याला म्हणतो आपण, त्यामधला हा दालचिनी हा पदार्थ आहे. मग हा दालचिनी पदार्थ कोणत्या झाडाच्या सालीपासून मिळवतात? तर हा सिनॅमोन या झाडाच्या सालीपासून मिळवतात.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे त्र्याऐंशी, वज्रेश्वरी येथील गरम पाण्याची कुंड खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहेत? हा प्रश्न मीरा भाईंदर ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भिवंडी, वसई, कल्याण आणि वाडा. मग वज्रेश्वरी हे जे गरम पाण्याचे कुंड आहेत ते कोणत्या तालुक्यात आहेत? तर ते आहेत भिवंडी या तालुक्यामध्ये. आणि भिवंडी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर भिवंडी हे ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक टिंबटिंब आहे. हा प्रश्न मीरा भाईंदर ग्रामीण चालक व पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एन एच चार, एन एच दहा, एन एच आठ आणि एन एच बारा. एन एच म्हणजे काय? नॅशनल हायवे क्रमांक चार, नॅशनल हायवे क्रमांक दहा, नॅशनल हायवे क्रमांक आठ आणि राष्ट्रीय महामार्ग बारा. मग मीरा भाईंदर वसई विरार या पोलीस आयुक्तालयामधून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर तो आहे नॅशनल हायवे आठ, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे पंच्याऐंशी, नागपूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या पर्यायी गटातील सर्व तालुके वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून आहेत? हा प्रश्न नागपूर ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भिवापूर, हिंगणा, काटोल, हिंगणा, कुही, नरखेड, नागपूर ग्रामीण, भिवापूर, कळमेश्वर, हिंगणा, नागपूर शहर आणि नरखेड. मग नागपूर या जिल्ह्यामधून कोणते असे तालुके आहेत ते वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिंग हिंगणा आहे, भिवापूर आहे आणि काटोल. हे जे तालुके आहेत हे सर्वच्या सर्व तालुके वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून आहेत आणि हे नागपूर या जिल्ह्यातील तालुके आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. भिवापूर, हिंगणा, काटोल नागपूर जिल्ह्यातील तालुके आहेत आणि ते वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे शहाऐंशी, हरिश्चंद्रगड व रतनगड ही ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? हा प्रश्न अहमदनगर चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अहिल्यानगर, नाशिक, पुणे आणि संभाजीनगर. मग मित्रांनो, हरिश्चंद्रगड आणि रतनगड ही ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ही आहेत अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहेत. मग आपण या ठिकाणी आणखी काही गड किंवा किल्ले यांची माहिती बघूया. मित्रांनो, नाशिक हा जो जिल्हा आहे या नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते कोणते किल्ले येतात? तर नाशिक जिल्ह्यामध्ये ब्रह्मगिरी, साल्हेर, मुल्हेर, अंकाई आणि टंकाई हे काय आहेत? हे किल्ले नाशिक या जिल्ह्यामध्ये येतात. पुणे या जिल्ह्यामध्ये येणारे किल्ले कोणते आहेत? तर सिंहगड आहे, पुरंदर आहे, शिवनेरी, लोहगड, राजमाची, विसापूर, राजगड असे किल्ले पुणे या जिल्ह्यामध्ये येतात. मित्रांनो, हरिश्चंद्रगड व रतनगड यासोबतच आपण आणखी माहिती बघूया. या ठिकाणी बघा, सातमाळा अजिंठा, सात सातमाळा आणि अजिंठा ही जी डोंगररांग आहे ही कोणत्या जिल्ह्यातून जाते? तर ही नाशिक या जिल्ह्यामधून जाते. त्याचप्रमाणे शंभू महादेव डोंगररांग, शंभू महादेव डोंगररांग ही जी आहे ही सातारा आणि सांगली हे जे दोन जिल्हे आहेत, सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यांमधून शंभू महादेव डोंगररांग जाते. ही रायरेश्वरापासून रायरेश्वरापासून शिंगणापूरपर्यंत पसरलेली आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे शंभू महादेव ही जी डोंगररांग आहे ती कोणत्या नद्यांची खोरी वेगळी करते? तर शंभू महादेव ही जी डोंगररांग आहे ती कृष्णा व भीमा, कृष्णा आणि भीमा या दोन नद्यांची खोरी वेगळी करते. त्याचप्रमाणे हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड आणि रतनगड हे जे दोन ठिकाणं आहेत किंवा हे जे दोन गड आहेत हे कोणत्या ठिकाणची किंवा कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी करतात? तर ही गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरी वेगळी करतात. त्याचप्रमाणे सातमाळा अजिंठा डोंगररांग जी आहे ही डोंगररांग कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी करते? तर ती गोदावरी आणि तापी या ज्या दोन नद्या आहेत यांची खोरी सातमाळा अजिंठा डोंगररांग वेगळी करते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे सत्त्याऐंशी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे ठिकाण कोठे आहे? हा प्रश्न पालघर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत पालघर, वसई, वाडा आणि जव्हार. मग छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे जे ठिकाण आहे ते जव्हार या ठिकाणी आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले जव्हार या ठिकाणी कोणतं ठिकाण आहे किंवा जव्हार या गावामध्ये, जव्हार या तालुक्यामध्ये कोणतं ठिकाण आहे? तर ते कोणतं आहे? शिरपा माळ हे आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. इथे कीवर्ड पकडायचे आहे, शिरपा माळ जव्हार कोणाच्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने. असा प्रश्न वाचताना किंवा कुठलीही माहिती वाचताना तुम्ही काय करायचं आहे, त्यातले महत्त्वाचे महत्त्वाचे शब्द लक्षात ठेवायचे असतात, जेणेकरून तुमच्या ती कन्सेप्ट पटकन लक्षात राहते आणि पुढे त्याबाबत प्रश्न आला तर त्याचं उत्तर तुम्हाला लगेच येऊन जातं. पुढचा प्रश्न आहे चारशे अठ्ठ्याऐंशी, घोडाझरी हा निसर्गरम्य तलाव कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न चंद्रपूर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ब्रह्मपुरी, सावली, नागभीड आणि चिमूर. मग घोडाझरी हे जे निसर्गरम्य तलाव आहे हे नागभीड या तालुक्यामध्ये आहे आणि नागभीड हा जो तालुका आहे हा कुठे येतो? तर हा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नागभीड या ठिकाणी घोडाझरी हा निसर्गरम्य तलाव आहे. पुढचा प्रश्न आहे चारशे एकोणनव्वद, खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यात नाही? हा प्रश्न रायगड चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत खंदेरी, लोहगड, सरसगड आणि सागरगड. मग मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा बघितलेलं आहे रायगड या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते किल्ले आहेत, अगोदर आपण त्याची माहिती बघूया. मग मित्रांनो, रायगड हा जो जिल्हा आहे या रायगड जिल्ह्यामध्ये कोणते कोणते किल्ले येतात? तर रायगड हा जो जिल्हा आहे या रायगडमध्ये आपण बघूया कर्नाळा आहे, प्रबळगड आहे, सरसगड, लिंगाणा, सुधागड, रायगड हे किल्ले कुठे येतात? रायगड या जिल्ह्यामध्ये येतात. मग इथं जे किल्ले दिलेले आहेत यापैकी कोणता किल्ला आहे जो रायगड या जिल्ह्यात येत नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लोहगड हा जो किल्ला आहे हा रायगड जिल्ह्यामध्ये येत नाही. लोहगड हा कोणत्या जिल्ह्यातला किल्ला आहे? हा पुणे या जिल्ह्यामधला किल्ला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे नव्वद, खालीलपैकी कोणते पोलीस स्टेशन रायगड जिल्ह्यामध्ये येत नाही? हा प्रश्न रायगड चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत तळा, नेरळ, मंडणगड आणि पोयनाड. मग खालीलपैकी कोणता पोलीस स्टेशन आहे ते रायगड या जिल्ह्यामध्ये येत नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मंडणगड हे जे पोलीस स्टेशन आहे हे रायगड या जिल्ह्यामध्ये येत नाही. मग हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतं, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे एक्क्याण्णव, मुंबई नागपूरला जोडणारा समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव दिले आहे? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, शाहू महाराज आणि महात्मा फुले. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मुंबई नागपूरला जोडणारा जो समृद्धी महामार्ग आहे याला बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे ब्याण्णव, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागली आहे? हा प्रश्न सिंधुदुर्ग चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला वर्धा, वैनगंगा, पैनगंगा आणि इरई. मग चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे दोन जिल्हे आहेत हे कोणत्या नदीमुळे विभागलेले आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैनगंगा या नदीमुळे चंद्रपूर आणि गडचिरोली हे दोन जिल्हे वेगळे वेगळे झालेले आहेत. मग आपण बघूया नागपूर. नागपूर हे जे शहर आहे हे कोणत्या नदीवर वसलेलं आहे? तर हे नाग या नदीवर वसलेलं आहे. चंद्रपूर, चंद्रपूर हा जो जिल्हा आहे हा कोणत्या नदीच्या तीरावर वसलेला आहे? तर हा इरई या नदीच्या तीरावरती वसलेला आहे. प्रश्न क्रमांक चारशे त्र्याण्णव, सहस्त्रकुंड धबधबा टिंबटिंब या नदीवर आहे. हा प्रश्न नांदेड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला पैनगंगा, वैनगंगा, पंचगंगा आणि नळगंगा. मित्रांनो, सहस्त्रकुंड हा जो धबधबा आहे हा कोणत्या नदीवर आहे? तर हा धबधबा पैनगंगा या नदीवर आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मित्रांनो, पैनगंगा ही जी नदी आहे या नदीचा उगम कुठे होतो? तर या नदीचा उगम हा अजिंठा या डोंगररांगेमध्ये होतो. अजिंठा डोंगररांग बुलढाणा या ठिकाणी पैनगंगा या नदीचा उगम होतो. आणि या नदीची लांबी किती आहे? तर पैनगंगा या नदीची लांबी ही चारशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. त्याचप्रमाणे विदर्भातील सर्वात मोठी नदी जर म्हटलं तर ती कोणती नदी आहे? तर विदर्भातील सर्वात मोठी नदी पैनगंगा नदी आहे. पैनगंगा नदीला विदर्भातील सर्वात मोठी नदी म्हणून ओळखलं जातं. आणि या नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर उपनद्या आहेत कयाधू, पूस, अडाण, वाघाडी, खुनी आणि अरुणावती ह्या ज्या नद्या आहेत या पैनगंगा या नदीच्या उपनद्या आहेत. मग आपण या ठिकाणी ही जी वैनगंगा नदी आहे या वैनगंगा नदीबद्दल थोडक्यात माहिती बघूया. वैनगंगा नदीचा उगम कुठे होतो? तर वैनगंगा नदीचा उगम हा मैकल टेकड्या किंवा मैकल पर्वत रांग या पर्वतरांगेमध्ये मध्य प्रदेश या ठिकाणी होतो. त्याचप्रमाणे या नदीची जी लांबी आहे ही लांबी किती आहे? तर ती आहे दोनशे पंच्याण्णव किलोमीटर. आणि ही नदी कशी वाहते? उत्तर दक्षिण अशी ही नदी वाहते. मग मित्रांनो, नळगंगा ही जी नळगंगा नदी आहे या नळगंगा नदीबद्दल ही नदी कोठे उगम पावते आणि कोणत्या जिल्ह्यातून वाहते याची माहिती तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहे. आपण पंचगंगा या नदीबद्दल थोडक्यात माहिती बघूया. मित्रांनो, पंचगंगा ही जी नदी आहे ही पंचगंगा नदी कृष्णा नदीची उपनदी आहे आणि ही कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. कोणती नदी कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते? तर पंचगंगा ही नदी कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. आणि या पंचगंगा नदीला काय आहे? पाच नद्या एकत्र आलेल्या आहेत आणि त्यापासून ही पंचगंगा नदी बनलेली आहे. मग या कोणत्या कोणत्या पाच नद्या आहेत? तर त्या आहेत कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. या पाच नद्यांपासून पंचगंगा ही नदी बनलेली आहे आणि ही पंचगंगा नदी कृष्णा नदीची उपनदी असून या नदीला कोल्हापूरची जीवनवाहिनी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याण्णव, खालीलपैकी कोणती देशी गाय नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? हा प्रश्न नांदेड पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गीर, सहिवाल, डांगी आणि लाल कंधारी. मग नांदेड या जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती असणारी कोणती देशी गाय आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लाल कंधारी. मित्रांनो, प्रश्न क्रमांक चारशे पंच्याण्णव, बिनचूक जोड्या ओळखा असं विचारलेलं आहे. इकडे काय दिलेले आहेत? घाट दिलेले आहेत आणि इथे महामार्ग किंवा आपल्याला शहरांची, जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. मग वरंधा घाट, वरंधा घाट हा कुठे आहे? तर महाड पुणे या दोन रस्त्यांना वरंधा घाट जोडतो, ही जोडी बरोबर आहे. ताम्हिणी घाट पुणे रायगड, ताम्हिणी घाट ही ही जोडी बरोबर आहे. ही कोणाला जोडते? पुणे आणि रायगड या दोन ठिकाणांना ताम्हिणी घाट जोडतो. आंचेनळी घाट आहे का? तर आंचेनळी घाट नाही आहे, तो काय आहे? आंबेनळी घाट आहे. आणि आंबेनळी घाट हा महाबळेश्वर व महाड या दोन जिल्ह्यांना जोडतो. त्यामुळे आंचेनळी घाट नसल्यामुळे पर्याय क्रमांक चार आपला गेला. आणि चंदनपुरी घाट हा कोणाला जोडतो? तर चंदनपुरी हा जो घाट आहे हा पुणे नाशिक या दोन जिल्ह्यांना जोडतो, त्यामुळे ही ही जोडी गेली. मग बिनचूक जोड्या कोणत्या आहेत? फक्त ब आणि म्हणजे एक आणि तीन ह्या दोन जोड्या काय आहेत? बिनचूक आहेत. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी आपण आणखी काही महत्त्वाचे घाट बघूया. थळघाट, थळघाट हा कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर मुंबई व नाशिक या दोन ठिकाणांना थळघाट जोडतो. माळशेज घाट, माळशेज हा जो घाट आहे हा मुंबई ओतूर किंवा मुंबई नगर या दोन ठिकाणांना माळशेज घाट जोडतो. बोरघाट, बोरघाट हा मुंबई पुणे किंवा पुणे मुंबई या दोन ठिकाणांना बोरघाट हा जोडतो. आंबोली घाट कुठे आहे? तर आंबोली घाट हा सावंतवाडी बेळगाव या दोन ठिकाणांना हा आंबोली घाट जोडतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे शहाण्णव, पारगड किल्ला टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये आहे. हा प्रश्न S R P F group क्रमांक तीन कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड आणि ठाणे. मग मित्रांनो, हा जो पारगड किल्ला आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पारगड हा किल्ला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चारशे सत्त्याण्णव, नारायण पेठेतील साड्या ही महाराष्ट्रातील खालील कोणत्या क्षेत्राची पारंपरिक साडी आहे? हा प्रश्न S R P F group क्रमांक पाच दौंड पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग नारायणपेठ, नारायणपेठ कुठे आहे? नारायणपेठ पुणे या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी असणारी कोणती साडी ही पारंपरिक क्षेत्राची साडी म्हणून ओळखली जाते? तर सोलापूर हे जे क्षेत्र आहे या क्षेत्राची पारंपरिक साडी नारायणपेठेतील साडी आहे. प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, मुंबईतील सर्वात जुने वाचनालय खालीलपैकी कोणते आहे? हा प्रश्न मुंबई शहर पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एशियाटिक सोसायटी, ससून वाचनालय, मुंबई मराठी संग्रहालय आणि पेटीट वाचनालय. मग मुंबईमधील सर्वात जुने वाचनालय कोणतं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एशियाटिक सोसायटी हे मुंबईतील सर्वात जुने वाचनालय आहे. प्रश्न क्रमांक चारशे नव्याण्णव, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? हा प्रश्न पुणे पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नांदेड, नागपूर, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर. मग बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहा संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा कोणत्या शहरात आहे? तर ते नागपूर या शहरामध्ये आहे. आणि समृद्धी हा जो महामार्ग आहे, या समृद्धी महामार्गाला सुद्धा कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? या समृद्धी महामार्गाला सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे, आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, तृणमोचन हे मुग्दलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न अमरावती शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला मोर्शी, तिवसा, भातुकली आणि धामणगाव. मग तृणमोचन हे जे ठिकाण आहे किंवा तृणमोचन मुग्दलेश्वर हे देवस्थानासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण हे भातुकली या तालुक्यामध्ये आहे. आणि भातुकली हे ठिकाण किंवा हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरण समजून घ्यायचं असेल तर Final Target M P S C या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.